ब्राऊन रंगाच्या एका 100 वर्ष जुन्या ड्रेसमध्ये काही नोट्स सापडल्या होत्या, त्या काहीतरी लिहिलेलं होतं. ते काय आहे हे समजून घेण्यासाठी 10 वर्ष लागली. आता यातील रहस्य जगासमोर आलं आहे. हा ड्रेस सिल्कचा आहे आणि 1880च्या दशकातील आहे. उये ड्रेस 2013 मध्ये अमेरिकेच्या एका प्राचीन मॉलमध्ये सारा रिव्हर कोफिल्डला मिळाला होता. त्या डिजिटल आर्किओलॉजिकल रेकॉर्ड नावाची संस्था चालवतात. ड्रेसच्या सिक्रेट पॉकेटमध्ये काही नोट्स सापडल्या होत्या, त्या हाताने लिहिलेल्या होत्या, पण त्यात काय लिहिलं होतं हे कुणाला समजत नव्हतं. न्यूयॉर्क पोस्टच्या रिपोर्टनुसार या शब्द असे लिहिले होते की त्यांचा अर्थ समजत नव्हता. रिव्हर कोफिल्ड यांनी या नोट्स ऑनलाईन पोस्ट केल्या, जेणेकरून लोकांपैकी कुणीतरी यातील नोट्सचा अर्थ सांगू शकेल. काही लोकांनी त्यांना सांगितलं की यावरील मेसेज कदाचित टेलिग्रामसाठी लिहिला गेला होता. त्यावेळी टेलिग्राम पाठवणं एक सामान्य बाब होती, पण त्याला लिहिलेल्या गोष्टीचा अर्थ अजूनही समजला नव्हता. त्यातील मेसेज 10 वर्ष रहस्य बनून राहिला. मॅनिटोबा युनिव्हर्सिटीतील अभ्यास when chain यांनी या नोट्समधील मेसेजचा अर्थ सांगितला आहे. ते म्हणाले की यातील मेसेज तसाच आहे जसा वातावरणाची चर्चा करण्यासाठी अमेरिकन सेना सिग्नलद्वारे वापरल्या जाणाऱ्या कोडचे असतात. चेन यांनी यासाठी 1892 मधील वातावरणाशी संबंधित टेलिग्राफ कोड बुकची मदत घेतली. हे पुस्तक मेरीलँडच्या एका लायब्ररीमध्ये ठेवलं आहे. यातून त्यांना समजलं की पुस्तकात हवामानाबाबत सांगण्यात आलं आहे. चेन यांना समजलं की मेसेज सिग्नल सर्व्हिस हवामान केंद्राकडून आला होता, जे अमेरिका आणि कॅनडात हवामानाबाबत कोडमध्ये टेलिग्राम पाठवत होते.